त्या पोतभर अक्षता टाकलेलं नवऱ्यानं पण सोडलं.
खरंच की कुंकाशिवाय बायला शोभाच नाही.
मेसेज.
हे ऐक ना, मला एक बोलायचं आहे तुला.
बस बस ना. हा बोल, का बोलवलं होतं मला तू?
तू मला खूप आवडते, तुझ्यासोबत लाईफ सेट करायची मला एक संधी दे.
हे शक्य नाही, कारण तुझ्या आणि माझ्या वयात फरक आहे आणि मी असताना विवाहित पण आहे.
मी तुझं वय बघून आणि बॅकग्राऊंड बघून प्रेम नाही केलं ग, मी फक्त तुझ्यावर प्रेम केलंय. आता तूच ठरव मग काय करायचं ते.
काय करू द्यावा, माझं पण याच्यावर प्रेम जडलंय, पण नवऱ्यासारखं यानं पण धोका दिला तर?
खरंच तुम्हाला आयुष्यभर साथ देशील? कधी अर्ध्यावर तर नाही ना सोडणार?
अगं विश्वास तर ठेवून बघ, कधीच नाही साथ सोडणार तुझी.
मला वचन दे.
वचन देतो तुला, तुझी साथ नाही सोडणार कधी. भाऊ.
त्याच्यापासून बाजूला होतात, दुसऱ्यानं प्रेमात पडलं, विश्वासानं नातं जोडलं आणि स्वप्नाच्या वाटेवर त्यानं पण अर्ध्यात सोडलं. I hate love. I hate love. I hate love. I hate love. I hate love.
अगं बाया रडू नको ग. 12 महिने ना 18 काळ बाई दुसऱ्यासाठी जगत आली ग. बाई ह्यातच मरणार आहे बघ, दुसऱ्याचं भलं करता करता. तिच्या आयुष्याला कधी त्या बाईच्या सुख नसतं ग बाई.
बाई आता तरी सुधार, स्वतःसाठी स्वतःला बदल.